पंचायत समिती शिक्षण विभाग अक्कलकोटच्या वतीनं करजगी येथील बसवराज हायस्कूलमध्ये आयोजित करजगी बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा थाटात पार पडला.
पंचायत समिती शिक्षण विभाग अक्कलकोटच्या वतीनं बसवराज हायस्कूल करजगी इथं करजगी बीटस्तरीय क्रीडा स्पर्धेचं पारितोषिक वितरण थाटात करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अक्कलकोट पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबळे, शिक्षण विस्तार अधिकारी हरिश्चंद्र गायकवाड, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, त्यांचे चिरंजीव आनंद पाटील, म्हैसलगेचे नूतन सरपंच सुनील खेड, प्रगतशील बागायतदार विठोबा भतगुणकी, शरणप्पा भतगुणकी, रमेश माशाळे, बसवराज हायस्कूलचे प्राचार्य एस बी बिराजदार, पानमंगरूळ केंद्राचे केंद्रप्रमुख शिवाजी शिंदे, करजगी केंद्राचे केंद्रप्रमुख लकप्पा पुजारी, जेऊर केंद्राचे केंद्रप्रमुख मोरे, तडवळ केंद्राचे केंद्रप्रमुख आमसिद्ध म्हेत्रे, मुंडेवाडी केंद्राचे केंद्रप्रमुख वीरभद्र यादवाड यांची उपस्थिती होती. दरम्यान क्रीडा स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या विद्यार्थ्यांना संजीव बसण्णा भतगुणकी यांच्या स्मरणार्थ अक्कलकोट तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक मंजुनाथ भतगुणकी यांच्याकडून सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, मेडल देऊन गौरवण्यात आलं. यावेळी संतोष उंबरजे, विलास तद्देवाडी, अभिजित सुर्डीकर, जमादार सर, मंजुनाथ भतगुणकी, व्यंकप्पा शेंडगे, संजय देवकते, रेवणसिद्ध कोरसेगाव, बाळासाहेब वाघ, विद्याधर शिवशरण, बिरप्पा वाघमारे, वनप्पा बुल्ला, प्रवीण राठोड, संगमेश येडेगाव, पंडित आंदेवाडी, संजय बनसोडे, पी व्ही पाटील, नागय्या स्वामी, विनोद कोळी, सादिक तांबोळी, सतीश पटेल, संजय उंबरजे, चन्नप्पा म्हेत्रे, सिद्धाराम अंबिगेर, राजकुमार अमोगी, श्रीमंत गजा, प्रदीप गिरणी, शंकर कोळी आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिजित सुर्डीकर यांनी तर आभार प्रदर्शन संतोष मनगोंडे यांनी केलं.
की त्या हार्मोन्समुळं त्याच्या शारीरिक यातना, दुःख, कष्ट हे सगळं काय होतं, कुठेतरी माणूस विसरून जातो. आणि विसरून जातो म्हणजे याच्या मागे सायंटिफिक रिझन आहे. जे व्यक्ती नियमितपणे प्राणायाम करतात किंवा नियमितपणे खेळतात ना, त्यांच्या मेंदूची स्मरणशक्ती किंवा त्यांच्या मेंदूची तल्लखता न खेळणाऱ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने असते. त्यामुळं आपल्या सगळ्यांनी खेळण्याकडं केवळ एक आनंददायी कार्य म्हणून न समजण्यापेक्षा त्याच्या मागचं सायंटिफिक रिझन काय, तुमचा मेंदू तल्लख ठेवणं, तुमचं शरीर तल्लख ठेवणं हेही आहे. आणि प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्याचा खरा पाया हा त्याचा आरोग्य आहे.